नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे निरूपा देविकाला म्हणू लागते, देविका कर ना गं तुझ्या बाबांना फोन, ते एवढे पैशावाले नक्की आपली मदत करतील, माझ्यासाठी एक फोन कर ना गं. त्यावर देविका म्हणू लागते, आई तुम्हाला काय वाटलं मी फोन केला नसेल का? मी फोन केला होता, पण ते सिंगापूरमध्ये नाही आहे आणि त्यांचा फोनही लागत नाही आहे आता, मग बघा मी कसा कॉन्टॅक्ट करू. त्यावर लगेच आता इकडे सत्या फोनवरती बोलत असतो. तेव्हा सत्या जोरात ओरडतो आणि देविकाकडे बघू लागतो आणि जोरात म्हणतो, फ्रॉड, सगळं काही फ्रॉड आहे. देविका घाबरते, अरे बापरे, याला कसं समजलं मी खोटं बोलते ते, असे ती मनाशीच म्हणू लागते. नाही नाही, मला तर इथनं बाहेर जावं लागेल, नाहीतर माझं काही खरं नाही, असे म्हणून देविका आता पंकज आणि निरूपाला म्हणू लागते, पंकज आई मी बाहेर जाऊन येते असे म्हणून ती बाहेर निघणार ते सत्या पुन्हा फोनवरती ओरडू लागतो. अरे जर पैसे द्यायचेच नसेल तर एवढी नाटकं कशाला करायची, सरळ सरळ नाही म्हणायचं आणि पैसे द्यायला नकार द्यायचा, एवढी समधी नाटकं करायची गरज नाही, असे म्हणून सत्या आता जोरजोरात फोनवरती बोलत असतो. आता मात्र देविकाला बरं वाटतं, म्हणजे याला माझ्याबद्दल काही माहिती नाही, हा फोनवरती बोलतोय. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, देविका काय म्हणत होती तू? अगं तुझे बाबा सिंगापूरमध्ये नाही आहे, मग त्यांच्या एखाद्या मॅनेजरला फोन कर ना गं, मॅनेजरचा असेल की नंबर, तू त्यांची मुलगी आहे की नाही, मग ते तुझ्यासाठी नक्की मदत करतील, बघ ना त्यांना सांग ना माझे सासरे खूप सिरियस आहे, आम्हाला पैशाची गरज आहे, ते नक्की मदत करतील, प्लीज कर ना गं फोन, नाहीतर एक काम कर, तू पंकजला नंबर दे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो हो देविका मी बोलतो त्यांच्याशी, मला नंबर दे. त्यावर देविका म्हणू लागते, नाही आई, आपण मॅनेजरला फोन करून काहीच उपयोग नाही आहे, कारण तिथली सगळी सूत्र माझ्या बाबांच्या हातात असतात आणि त्यांच्या परवानगीशिवाय कोणी कुणाला पैसे देत नाही आई. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, असं कसं, तू त्यांची मुलगी आहे ना, त्यामुळे प्लीज म्हण ना गं त्यांना, ते नक्की तुझ्यासाठी काहीतरी करतील, आपल्याला पैशाची व्यवस्था नक्की करतील ते. तू एक काम कर, काढ नंबर आणि पंकजकडे दे, पंकज बोलेल त्यांच्याशी. आता लगेच देविका थोडंसं बाजूला समोर जाते आणि आता लगेच तिचा मोबाईल बाहेर काढून तिच्या बाबांना म्हणजेच त्यांच्या मॅनेजरला फोन लावण्याचा प्रयत्न करते. आता मात्र निरूपा पंकज तिच्याकडे बघत असतात. आता इथे मॅनेजरच्या नावाखाली देविकाने आता तिची मैत्रीण सोनाली जी असते ना तिला फोन लावलेला असतो. आता फोन उचलताच सोनाली म्हणू लागते, अरे बापरे देविका, तुला माझी आठवण झाली? कशी आठवण झाली? किती दिवस झाले तू मला फोनसुद्धा करत नाही आहे, कधी भेटायला येणार आहे मला सांग बघू. त्याच वेळेस आता इकडे लगेच देविका नाटक करू लागते, मॅनेजर काका, अहो बाबा कुठे आहेत, त्यांचा फोन लागत नाही आहे, कुठे गेले ते? तर इकडे सोनाली म्हणू लागते, ए बाई अगं वेडी झालीस का तू, तू मला फोन लावलाय, नीट बोल माझ्याशी. त्यावर लगेच देविका म्हणू लागते, काय मेडिसिनसाठी कुठे गेलेत? अरे बापरे, देशाबाहेर, आणि कधी येतील, काही कॉन्टॅक्ट होईल का? तेव्हा लगेच आता इकडनं सोनाली म्हणू लागते, अगं काय चालू आहे तुझं, कसली नाटकं करते?
त्यावर देविका म्हणू लागते, मला त्यांच्याकडे पैसे मागायचे होते, माझे सासरे आहेत ना आमचे बाबा, ते खूप सिरियस आहेत. त्यावर इकडे सोनाली म्हणू लागते, काय काय झालंय, काय झालंय त्यांना? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, त्यांना सिव्हिअर हार्ट अटॅक आलाय, त्यांचा जीव धोक्यात आहे, त्यासाठीच पैशांची गरज होती. त्यावर इकडनं सोनाली म्हणू लागते, अगं ए वेडाबाई, त्यांचा जीव धोक्यात आहे, त्यांना अटॅक आलाय आणि तू कसली नाटकं करते देविका? अगं एक काम कर ना, तुझं जे पार्लर आहे ना दहा लाखांचं, ते गहाण ठेवून पैसे घे आणि त्यांचा जीव वाचव. त्यांचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे देविका. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, नाही होऊ शकत का बंदोबस्त? मग काय करू मी, सांगा ना, काहीतरी व्यवस्था करा ना. त्यावर लगेच आता सोनाली म्हणू लागते, देविका मी लगेच तुझ्या पार्लरचे पेपर घेऊन येते, तू ते पार्लर गहाण ठेवून त्यांना पैशाची मदत कर आणि त्यांचा जीव वाचव. त्यावर लगेच देविका सोनालीवरती ओरडते आणि म्हणू लागते, काही गरज नाही आहे पैसे द्यायची, मला नको आहे तुमचे पैसे, असे म्हणून फोन कट करते. तर लगेच निरूपा पंकजला तर धक्काच बसतो. ती दोघेही लगेच देविकाला विचारू लागतात, अगं काय झालं देविका, काय एवढी भडकली? तेव्हा देविका म्हणू लागते, आई मी म्हटले होते ना काही काम होणार नाही, पण तुम्ही माझं ऐकतच नाही. तर इकडे सत्याही मात्र हतबल झालेला असतो. काय करावं, कुणाला फोन करावा आणि कुणाकडनं पैसे घ्यावे हे त्यालाही काही समजत नाही. तर इकडे मीरा मात्र आता मंदिराच्या पायरीवरती निराश होऊन बसलेली असते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, अशी हार मानून जमणार नाही बरं, तू धीर धर, तुझ्या बाबांना काही होणार नाही, सुधाकर दादांना काही होणार नाही, ते लवकरात लवकर बरे होतील. चल बरं पाणी पिऊन घे पटकन, असं बसून कसं जमेल मीरा? त्यावर लगेच मधू आता पटकन पाणी घेऊन येते. तेवढ्यात लगेच आता मीराची आई तिला पाणी देते, पण मीराचं लक्ष तिच्याकडे नसतं, ती कसल्या तरी विचारात गोंधळलेली असते. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, अगं मीरा, मी म्हटले ना तुझ्या बाबांना काही होणार नाही, नको विचार करू बरं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही आई, मला असा हातावर हात ठेवून बसता कामा येता येणार नाही, मला काहीतरी करावं लागेल, बाबांसाठी मला काहीतरी करावं लागेल, असे म्हणून आता मीरा लगेच धावतच इकडे बाजूला येते आणि गुरुजींना फोन लावू लागते. तेव्हा मधू म्हणू लागते, अगं ताई काय करते? त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, मला ना गुरुजींना फोन लावायचा आहे, मला त्यांच्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे, असे म्हणून आता मीरा गुरुजींना फोन लावू लागते. तर इकडे आता निरूपा देविकाला म्हणू लागते, देविका अगं काहीतरी करा ना, पैशाची व्यवस्था व्हायला पाहिजे गं. तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे तू बघ ना काहीतरी, तुझ्या ऑफिसमधनं होतंय का काही बघतोस का? तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका मी ऑफिसमध्ये फोन केला होता गं, पण ते म्हणतायत सध्या काहीच मॅनेज होणार नाही, नाही होऊ शकत माझ्या लोनचं काम. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र पंकजकडे रागाने बघते, कारण हे सगळं खोटं असतं. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, देविका तूच काहीतरी कर ना गं, तुझं पार्लर ठेवून आपण पैसे घेऊ शकतो का? तुझ्या पार्लरमधनं काही पैसे मिळतील का? त्यावर देविका म्हणू लागते, काय बोलताय आई तुम्ही, असं पार्लरमधनं कोणी पैसे देतं का? नाही नाही, तसे तर पैसे नाही मिळणार आपल्याला, आता तर सगळे मार्ग बंद झालेत, काय करावं निरूपाला काही सुचत नाही. तेवढ्यात देविका म्हणू लागते, पण एक आयडिया आहे, आपण तिथनं पैसे नक्की घेऊ शकतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय बोलते, कसली आयडिया? तेव्हा देविका म्हणू लागते, आई आपण जे आपलं घर गहाण ठेवलं आहे ना त्यावर आणखीन पैसे घेऊ शकतो आणि मग बाबांचा जीव नक्की वाचेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर बोलतेस तू. तर इकडे पंकज म्हणू लागतो, हो हो अगदी बरोबर आहे देविकाचं. त्यावर लगेच सत्या भडकतो आणि उठून उभी राहतो आणि देविकाला म्हणू लागतो, ए बाई अगं वेड लागलाय का तुला? आधी सतरा लाखांचं कर्ज घेतलंय त्या घरावरती आणि आणखीन कर्ज घ्यायचं म्हणती, कोण फेडणार आहे एवढं कर्ज? तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, पण सत्या देविका जे बोलते ते अगदी बरोबर आहे, आपण आपल्या घरावरती लोन घेऊ शकतो, कारण मम्मा आपल्या घराची किंमत खूप आहे, त्यावरती अजून खूप पैसे मिळू शकतात आणि एकदा का पैसे घेतले की आपण सगळे मिळून ते पैसे फेडून टाकूया आणि हप्ते भरून टाकूया, हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पंकज तू जा पटकन जा, सुजित कुमारकडनं घरावरती आणखीन पैसे घेऊन ये, जा रे पटकन जा. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा मी नाही जाऊ शकत. अगं मम्मा मी गेलो असतो पण त्या सुजित कुमारची माझी ओळखच नाही आहे, तो कसे देणार मला पैसे? नाही देणार मम्मा तुम्हाला पैसे. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र इकडे सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे आता सत्या तिथेच बाकड्यावरती बसून आपल्या मित्रांना फोन लावत असतो. तेव्हा निरूपा सत्याजवळ येते आणि हात जोडत सत्याला म्हणू लागते, काय बी कर पण सुजित कुमारकडनं पैसे घेऊन ये. आता सत्या उठून उभी राहतो आणि निरूपाकडे बघू लागतो. निरूपा हात जोडून म्हणू लागते, काय बी कर पण यांचा जीव वाचला पाहिजे, यांचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे. तुझ्या बापासाठी जा सुजित कुमारकडनं पैसे घेऊन ये, तुझ्या बापाचा जीव वाचव, अशी विनवणी आता निरूपा सत्याला करू लागते. सत्या मात्र निरूपाकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपा लगेच सत्याच्या पाया पडू लागते आणि म्हणू लागते, हवं तर मी तुझ्या पाया पडते, तुझ्यासमोर पदर पसरते, पण काय बी करून यांचा जीव वाचव रे, जा सुजित कुमारकडनं घरावरती आणखी पैसे घेऊन ये. आता मात्र सत्या काही न बोलता धावतच लगेच तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता मीरा मात्र गुरुजींना फोन लावत असते, पण गुरुजींचा फोन काही लागत नाही. त्यावर आता मधू इकडे सत्यदादाला फोन लावत असते, पण सत्याही घाई गडबडीत सुजित कुमारकडे निघालेला असल्यामुळे तो काही फोन उचलत नाही. त्यावर लगेच आता मीराची आई म्हणू लागते, अगं मधू काय झालं, उचलला की नाही जावई बापूंनी फोन? तेव्हा मधू म्हणू लागते, नाही ना गं, सत्यदादा फोनच उचलत नाही, काय झालं असेल तिकडे? मला तर असं वाटतंय की बाबांना काही झालं तर नसेल ना मीराताई तुमच्या? तेव्हा लगेच मीराची आई ओरडते आणि म्हणू लागते, मधू काय बोलतेस तू? अगं सुधाकर दादांना काही होणार नाही, ते एकदम लवकरात लवकर बरे होणार आहेत. मीरा मात्र खूपच घाबरलेली असते. तेव्हा मधू म्हणू लागते, सॉरी ताई, म्हणजे सत्यदादा फोन उचलत नाही म्हणून म्हणते तिकडे काही झालं तर नसेल ना, सॉरी मी असं नव्हतं म्हणायला पाहिजे.
त्यावर लगेच आता मीराचं लक्ष समोरच चहाची टपरी असते. त्या चहाच्या टपरीवरती गुरुजी चहा पित असतात. तेव्हा मीरा धावतच गुरुजींजवळ येते. आता मीरा रडत असते. त्यावर गुरुजी विचारू लागतात, मीरा काय झालंय, अगं का रडतेस तू? आता झालेला सगळा प्रकार इथे मीरा गुरुजींना सांगू लागते. त्यावर लगेच गुरुजी म्हणू लागतात, मीरा काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तेव्हा मीरा म्हणू लागते, गुरुजी मला ना पटकन महामृत्युंजयाचा य-, यज्ञ करायचा आहे, पटकन चला ना गुरुजी, करा ना माझ्यासाठी काहीतरी. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो का मीरा, तू काळजी करू नको, अगं महामृत्युंजय यंत्राने तुझ्या बाबांचा जीव नक्की वाचू शकतो, त्यामुळे मी लगेचच्या लगेच यज्ञाची तयारी करतो. असे म्हणून आता गुरुजी मीरा सर्वजण इकडे वरती मंदिरात आलेले असतात. त्याच वेळेस इकडे आता सत्य धावतच सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आलेला असतो. आता मात्र सत्याला आपल्या ऑफिसमध्ये आलेले बघतं सुजित कुमार लगेच जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणतो, अरे बापरे, सत्याराव आले, सत्याराव आले, टाळ्या व्हायलाच पाहिजे. कसं आहे ना, श्रीमंत लोक येते आपल्या घरी, तोच असतो दिवाळी दसरा खरा, हो की नाही, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. तेव्हा लगेच आता तो सत्याकडे बघत आपल्या माणसांना म्हणू लागतो, ए अरे साहेबांना पाणी द्या पटकन, मला तर वाटतंय साहेब आता आपले व्याजाचे पैसे घेऊन आलेत. किती लवकर व्याजाचे पैसे घेऊन आलेत, का सगळेच पैसे आणलेत, मुद्दल व्याज सगळं काही फेडायचंय, एवढे पैसे एवढ्या लवकर कसे जमा झाले, असे म्हणून सुजित कुमार हसू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार. तेव्हा लगेच सत्याकडे आता सुजित कुमार रागाने बघतो आणि म्हणू लागतो, काय सुजित कुमार, शेठजी म्हणायचं, सुजित कुमार शेठजी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार शेठजी मी पैसे द्यायला नाही, मी पैसे घ्यायला आलोय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, सुजित कुमारकडे पैसे घ्यायला आले सत्याराव, कशासाठी पैसे हवे तुम्हाला सत्याराव, सांगा पटकन. अहो मीराच्या कुंकवाचे धनी आहात की नाही तुम्ही, मग सांगा पटकन. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, ते सुजित कुमार शेठजी माझे. तेव्हा लगेच आता सत्या कळवळीने सुजित कुमारकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मला पैशांची खूप गरज आहे, त्यामुळे आमच्या घरावरती आणखीन पैसे द्या मला प्लीज, असं नका करू, द्या की मला पैसे अजून. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे तू माझ्याकडे भीक मागतोय, मीराचा नवरा माझ्यासमोर हात पसरून भीक मागतोय, असे सत्या आता सुजित कुमार म्हणतात सुजित कुमारकडे बघू लागतो. तर इकडे मीराने आता महामृत्युंजय यंत्राचा जाप करायला सुरुवात केलेली असते. गुरुजींनी आता यज्ञाला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता मीरा मात्र गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी या यंत्राने माझे बाबा लवकरात लवकर बरे होतील ना? तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, हो मीरा, हा महामृत्युंजय जप खरंच खूप महत्त्वाचा असतो आणि यामुळे गुरुदेव दत्त महाराज तुझ्या बाबांना नेहमी सुखरूप ठेवतील. आता मी यज्ञाला सुरुवात करतो आणि तू मंत्राचा जप करत राहा, म्हणजे आपला यज्ञ एकदम चांगला होईल. तर आता गुरुजींनी इथे यज्ञाला सुरुवात केलेली असते. मीराई आता मंत्राचा जप करत असते. आता मीराची आई मधुही तिकडेच बसलेले असतात. त्याच वेळेस आता इकडे सत्य म्हणू लागतो, हे बघा सुजित कुमार, मला तुमच्याकडनं पैसे हवे होते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय सुजित कुमार कडे असे पैसे मागत असतं का कोणी? नाही नाही, असे पैसे नाही मागायचे. त्यामुळे ना सुजित कुमार नाराज होतो. कशाला हवेत पण तुला पैसे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, खरंच मला पैशांची खूप गरज आहे हो, त्यामुळे माझ्या घरावरती आणखीन पैसे द्या ना मला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय घरावरती आणखीन पैसे? अरे कसं शक्य हे? असं हात जोडून म्हणावं लागेल तुला. म्हण, मी म्हणतो ना तसं म्हण, मी फालतू आहे असं म्हण बघू. नाही हं, तू म्हणजे तू, मी नाही हं, मला नाही म्हणायचं, असं म्हण, मी फालतू आहे आणि सुजित कुमार महान आहे, सुजित कुमार आमचे मायबाप आहेत आणि सुजित कुमार शेठजी मला पैशांची खूप गरज आहे, मला पैसे द्या असे म्हण, असे म्हण बघू सत्या, सत्याराव म्हणा पटकन, मग मी काहीतरी करू शकतो. तेव्हा लगेच आता सत्याला मात्र राग येतो. त्यावर सत्या लगेच आता आपले डोळे बंद करतो. डोळे बंद करताच सत्याला आठवतं त्याच्या बापाची खरंच खूपच अवस्था बिकट झालेली असते. आपल्या बापाची अवस्था सत्याला बघवत नाही. तेव्हा लगेच सत्या आता सुजित कुमारला म्हणू लागतो, ए हे बघा साहेब सुजित कुमारजी, मला पैशांची खूप गरज आहे, प्लीज मला पैसे द्या ना. त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, अरे मी म्हणतोय ते म्हण की मग. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा सुजित कुमार साहेब, मी फालतू आहे, तुम्ही महान आहात, तुम्ही आमचे मायबाप आहात आणि सुजित कुमार शेठजी मला पैसे द्या, मला पैशांची खरंच खूप गरज आहे. तेव्हा लगेच सुजित कुमार जोरजोरात टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा सत्याराव एकदम भारी, पण मी अजून पैसे कुठून देणार? मी आधी घरावरती एवढे पैसे दिलेत की, आता काय माझ्याकडे पैशांचं झाड आहे का पैशांचं घर आहे? नाही ना हो, माझ्याकडे काही पैशांची जमीन आहे का? एवढे पैसे मी कुठून आणणार? कसे देणार मी तुम्हाला पैसे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा सुजित कुमार साहेब, मला खरंच खूप गरज आहे, माझा बाप तिकडे. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय बाप तिकडे उलटला की काय, ढगात गेला की काय तुझा बाप? सत्याचा राग मात्र आता डोक्यावरती जातो. आपल्या बापाला असं बोलणाऱ्या सुजित कुमारला सोडणार नाही. पण मात्र सत्या तरीही आपला राग शांत ठेवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा लगेच आता इथे सुजित कुमार म्हणू लागतो, अरे तो म्हातारा जात असला ढगात तर जाऊ दे की, कशाला वाचवतोय त्याला, जाऊ दे, आता जगून तरी काय करणार आहे, म्हाताराच झालाय ना तो. सत्याला राग येतो. तेव्हा सत्या पटकन आपली कॉलर पाठीमागे करतो आणि आपल्या दाढीला हात लावतो आणि लगेच सुजित कुमारचा गळा आवळतो आणि म्हणू लागतो, ए माझ्या बापाविषयी असं काय बी बोलायचं नाही हं, असे म्हणून आता जोरजोरात सुजित कुमारला भिंतीला आदळवतो आणि त्याचा गळा आवळत असतो. आता त्याच वेळेस त्याची माणसं पाठीमागनं येतात आणि सत्याला ओढत असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, माझ्या बापाला ढगात पाठवणारा तू कोण रे?
आता ढगात गेल्यानंतर किती यातना होतात ना हेच दाखवतो मी, असे म्हणून जोरजोरात आता सत्या सुजित कुमारचा गळा आवळत असतो. त्याच वेळेस त्याची माणसं लगेच सत्याला बाजूला ओढतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागते, ए सत्या, माझ्याशी पंगा, तुला खूप नडेल हा, तुला या सांगलीत राहूच देणार नाही मी. आता मी पण बघतो तुला कोण पैसे देतोय आणि कसा तू तुझ्या बापाचा जीव वाचवतोय. माझ्यावर हात उचलला या सुजित कुमारवरती, आता मी पण बघतो या सांगलीत तुझी गाडी कशी चालवतोय तू. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुला मला जे काही बोलायचं असेल ते तू बोलू शकतो, पण बापाबद्दल एक शब्द बी बोलायचं नाही सांगून ठेवतो. माझ्या बापाला जर काही झालं ना सुजित कुमार तर तुला सोडणार नाही मी. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागते, ए सत्या, इथे बडबड करण्यापेक्षा जा तिकडे जाऊन तुझ्या बापाचा जीव वाचव, असे म्हणून आता सत्या तिथनं निघालेला असतो. तर इकडे आता मीराचा यज्ञ पूर्ण झालेला असतो. तेव्हा गुरुजी आता मीराला म्हणू लागतात, हे बघ मीरा, आता तू हा जो महामृत्युंजय यंत्राचा जप केलाय ना तो तुझ्या बाबांना नक्की मदत करेल. त्यामुळे हा जो धागा आहे ना तो धागा तुझ्या बाबांच्या हातावरती बांधायचा, ते लवकरात लवकर बरे होतील, उजव्या हातात बांधायचा, असे म्हणून आता गुरुजी लगेच तो धागा मीराच्या हातात देतात. मीरा आता पटकन तो धागा घेते आणि लगेच आपल्या पर्समध्ये ठेवते. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, चल मीरा, आता आपली पूजा संपन्न झाली, असे म्हणून गुरुजी निघालेले असतानाच मीरा पटकन त्यांचं दर्शन घेते. त्यावर मीराची आई गुरुजींना म्हणू लागते, गुरुजी तुमचे खरंच खूप आभार झाले, बरं झालं तुम्ही मीराची मदत केली. त्यावर गुरुजी म्हणू लागतात, कशी करणार नाही मदत, लहानपणापासनं मीरा माझ्याच डोळ्यासमोर वाढली, मी एकदम लेकीसारखं प्रेम दिलंय तिला आणि आता तिच्या घरावरती संकट आलंय म्हटल्यानंतर मी तिला मदत करणारच ना. आणि तुम्ही काळजी करू नका, हा धागा त्यांच्या हातात बांधा, ते लवकरात लवकर बरे होतील, असे म्हणून गुरुजी निघालेले असतात. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, आई मला पटकन जावं लागेल आणि हा धागा बाबांच्या हातात बांधावाच लागेल, असे म्हणून आता घाईतच मीरा हॉस्पिटलला निघालेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरा तो धागा घेऊन हॉस्पिटलला येताच निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, कशाला चालली त्यांच्याकडे, काय आहे तुझ्या हातात? तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई हे बघा, मी बाबांसाठी धागा आणलाय, हा धागा बांधला तर त्यांना काही होणार नाही, ते सुखरूप राहतील, बरे होतील लवकरात लवकर. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बाई, तू आत्तापर्यंत जे काही केलंय ना ते बाद झालं, तुझी पनोती सावली मला त्यांच्यावरती पडूच द्यायचं नाही, त्यामुळे तू आतमध्ये जायचं नाही, असे आता निरूपा मीराला म्हणू लागते. तर इकडे आता सत्या गणपती बाप्पा असतात हॉस्पिटलमध्ये, त्या मूर्तीसमोर येऊन आता रडू लागतो आणि म्हणू लागतो, गणपती बाप्पा आता तुलाच काहीतरी करावं लागेल, तुलाच काहीतरी मार्ग दाखवावा लागेल, काय करू जे करून मी बापाचा जीव वाचू शकतो. तेव्हा लगेच आता मीरा सत्याजवळ येते. त्याच वेळेस समोरच एक मुलगा छोटासा आपली गाडी खेळत असतो, छोटीशी गाडी खेळत असतो. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू, अगं कसलाच मार्ग सापडत नाहीये, काय करू, कसा वाचवू मी बापाचा जीव, कुठून आणू पैसे? तेव्हा लगेच मीरा आता तो मुलगा जो गाडी खेळत असतो त्या मुलाकडे बघू लागते आणि सत्याला म्हणू लागते, एक मार्ग आहे आपल्याकडे. सत्या मात्र लगेच धूमकेतूला विचारू लागतो, काय धूमकेतू मार्ग, सांग की पटकन. तर मित्रांनो, आता सत्या आणि मीरा सुधाकर भाऊंचा जीव कसा वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.